नमस्कार, शेतकऱ्यांसाठी खुशखबर. आता शेतकऱ्यांना महाडीबीटी अंतर्गत शंभर टक्के अनुदानावर भुईमुग आणि तीळ हे बियाणे आता शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बियाणे अनुदान योजनेविषयी सविस्तरपणे माहिती समजावून घेणार आहोत. तसेच हा अर्ज तुम्ही कसा करायचा हे देखील आपण अगदी सोप्या भाषेमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे कुठेही न जाता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भुईमुग बियाणे ही काही जिल्ह्यांसाठी दिली जाणार आहेत, तसेच तीळ बियाणे हे सुद्धा काही ठराविक जिल्ह्यांसाठी दिले जाणार आहेत. चला तर मग आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती नीट समजावून घेऊया. आता आपण बघूयात भुईमुग बियाणेसाठी कोणते जिल्हे पात्र असणार आहेत. तर सर्वात पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे नाशिक, धुळे, पुणे, सातारा, अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, अकोला, छत्रपती संभाजीनगर. यानंतर तीळ बियाणे याकरता पात्र असणारे आपण जिल्हे पाहूयात. तर ते जिल्हे आहेत बीड, बुलढाणा, लातूर, जळगाव हे चार जिल्हे हे पात्र असणार आहेत. या जिल्ह्यानुसार तुम्ही बियाण्यांसाठी अर्ज करू शकता. आता हा अर्ज कसा करायचा ते आता आपण नीट समजावून घेऊया. सर्वात आधी तुम्हाला Mahadbt dot Maharashtra dot G O dot in farmer agri log in या वेबसाईटवर तुम्हाला जायचे आहे. तिथे तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, अर्जदार येथे लॉग इन करा. तर तिथे तुम्हाला वैयक्तिक शेतकरी या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला खाली फार्मर I D टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला ओ टी पी पाठवा म्हणून एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यानंतर तुमच्या मोबाईलवर तुम्हाला ओ टी पी येईल, तो ओ टी पी आहे तसा टाकून ओ टी पी तपासा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस चालू होईल. जर तुम्ही पहिल्यांदा फॉर्म भरत असाल तर तुम्हाला कॅटेगरी आणि बँक डिटेल्स विचारला जातील आणि जर याआधी तुम्ही फॉर्म भरला असाल तर तुम्हाला वैयक्तिक माहितीमध्ये तुमची सर्व माहिती दिसेल. यानंतर तुमच्या डाव्या साईडला काही ऑप्शन दिसतील, त्यामधील घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन दिसतील.
यासाठी आपल्याला थोडे खाली जाऊन बियाणे वितरण, प्रात्यक्षिक, फ्लेक्सी घटक, औषधे आणि खते या ऑप्शनच्या पुढे तुम्हाला बाबी निवडा हा ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्हाला जिल्हा, तालुका, गाव तसेच तुमचे फार्मर I D टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला हंगाम निवडायचा आहे. घटकमध्ये प्रमाण बियाणे वितरण या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यानंतर पीक प्रकारमध्ये गळीत धान्य हा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. यानंतरचा पुढचा ऑप्शन हा खूप महत्त्वाचा आहे. पिकामध्ये तुम्हाला तुम्ही कोणते बियाणे लावणार आहे. जर तुम्ही भुईमुगाचे बियाणे लावणार असाल तर भुईमुग या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि नसेल तर तीळ या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यानंतर क्षेत्र निवडायचे आहे. तुम्ही हे बियाणे किती क्षेत्रामध्ये लावणार आहे ते तिथे टाकायचे आहे. यानंतर तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसेल, जतन करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला वरती एक अर्ज सादर करा हा ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. यानंतर ओके करून पहा या बटनावर क्लिक करायचे आहे. तुम्ही तुमचा अर्ज पाहू शकता. यानंतर सर्वात शेवटी अर्ज सादर करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला बियाणांसाठी अर्ज हा करू शकता. जर पेमेंट केला नसाल तर पेमेंट करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सोप्या पद्धतीने अर्ज करू शकता. व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.